नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिका पूजेसाठी लागणारे संपूर्ण साहित्य आणि सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता आपण हरितालिकेच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागते ते आधी पाहूया, त्यानंतर आपण पूजा कशी करायची ते पाहूया. तर ही पूजा करण्यासाठी सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे वाळू. तर महादेव बनवण्यासाठी आपल्याला ही वाळू घ्यायची आहे. ती वाळू स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर हरितालिकेची मूर्ती घ्यायची आहे. पंचामृत स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. अष्टगंध, चंदन, कापूर घ्यायचा आहे. महादेवांना लावण्यासाठी भस्म घ्यायचा आहे. माचीस, अक्षता घ्यायच्या आहेत. हळदी कुंकू, विड्याचं साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर पार्वती मातेसाठी सौभाग्य अलंकार घ्यायचे आहेत. अगरबत्ती, धूप घ्यायचा आहे. निरांजन घ्यायचे आहे. वस्त्रमाळ घ्यायची आहे. पांढरी वस्त्रमाळ महादेवांसाठी आणि रंगीत वस्त्रमाळ सखी पार्वतीसाठी आणि गणपतीसाठी. घंटा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घ्यायचा आहे. गणेशाची मूर्ती आणि पत्री घ्यायची आहे. फळझाडांच्या आणि फुलझाडांच्या या पत्री असतात. यामध्ये आघाडा आणि दुर्वा देखील असतो. त्याचबरोबर काही फुलं घ्यायची आहेत. महादेवांसाठी पांढरी फुलं, बेलपत्र, गणपतीसाठी दुर्वा, लाल फुलं आणि इतर फुलं सुद्धा घ्यायची आहेत. तुम्हाला धोत्र्याचे फळ आणि फुल मिळालं तर ते सुद्धा अवश्य घ्या. आणि नैवेद्यासाठी काही फळं, पेढे आहे आणि खडी साखर घ्यायची आहे. दोन समई घ्यायचे आहेत. तेलवाती घालून या दिवशी घरातील स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, साफसफाई करावी, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि त्यानंतरची देवपूजा करून आपण ही पूजा करू शकतो. तर ही पूजा ज्या ठिकाणी मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढावी आणि त्यानंतर सर्वात आधी आपण वाळू स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर आपण वाळूचा महादेव बनवूया. तर या वाळूच्या साहाय्याने आपण महादेवाची पिंड बनवायची आहे. बऱ्याच जणांना वाटते की आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड आहे तर ही पिंड बनवावीच लागते का? तर हो, या दिवशी वाळूची पिंड बनवून त्याची पूजा करण्याला जास्त विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला वाळूचाच महादेव बनवून त्यांची पूजा करायची आहे. ही हरितालिकेची पूजा शक्यतो सकाळच्या वेळेमध्येच करावी. तर वाळूचा महादेव बनवून घ्यायचा आहे आणि त्याला थोडीशी फुलांची सजावट करायची आहे. त्यानंतर सर्वात प्रथम चौरंगावर थोड्या अक्षता टाकून त्यावर दिवा स्थापन करायचा. दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर कोणतीही पूजा करण्यासाठी सर्वात प्रथम आपण पूजा करतो ती म्हणजे गणपती बाप्पांची. तर सर्वात आधी गणपती बाप्पांची बाप्पांना शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. नंतर चौरंगावर थोड्या अक्षदा ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवावी. गणपती बाप्पांना चंदन, अष्टगंध लावायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा वाहायच्या आहे. गणपती बाप्पांना रंगीत वस्त्रमाळ, दुर्वा, आगाडा आणि लाल फुले वाहायची आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण दोन विड्याची स्थापना करणार करायची आहे, एक गणपती बाप्पांचा आणि एक महादेवाचा. विड्यावरती खारी खोबरं, बदाम, सुपारी आणि एक रुपया ठेवायचा आहे. त्यानंतर समई लावून घ्यायची आहे. त्यानंतर चौरंगावरती थोड्या अक्षदा ठेवून त्यावर आपण पार्वतीची मूर्ती ठेवायची आहे. आपण पार्वतीच्या मूर्तीला हळदी कुंकू, अक्षदा वाहू वाहायच्या आहेत आणि वस्त्रमाळ घालायची आहे. त्यानंतर मूर्तीला फुले आणि आघाडा वाहायचा आहे. त्यानंतर आपण सौभाग्याचे अलंकार पार्वती मातेला अर्पण करायचे आहे.
त्यामध्ये हिरव्या बांगड्या, टिकली, आरसा, मणिमंगळसूत्र, हळदी कुंकू असं सर्व साहित्य असतं. अलंकारावरती सुद्धा हळदी कुंकू व्हायचा आहे. त्यानंतर महादेवाचा थोड्याशा पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर महादेवाला भस्म लावायचा आहे आणि अक्षदा वाहायच्या आहे. त्यानंतर महादेवाला पांढरी वस्त्रमाळ घालायची आहे. त्यानंतर धोत्र्याचे फूल आणि फळ, बेलपत्र आणि पांढरी फुले वाहायची आहेत. त्यानंतर फळ आणि फुलझाडांच्या पत्री महादेवांच्या पिंडीवर वाहायच्या आहेत. त्या पत्रीवर सुद्धा हळदी कुंकू आणि अक्षदा आणि फूल वाहायचे आहे. त्यानंतर विड्याची सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला हरितालिकेची कथा वाचायची आहे आणि त्यानंतर हरितालिकेची आरती घ्यायची आहे आणि त्यानंतर प्रसाद वाटायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेच्या पूजेसाठी लागणारे संपूर्ण साहित्य आणि पूजा सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.